केस गळती कमी करण्यासाठी आणि केस झपाट्याने वाढण्यासाठी आज मी तुम्हाला काही घरगुती उपाय सांगणार आहे. आजकाल आपण बाजारात पाहतो की खूप सारे ऑइल आहेत की जे क्लेम करतात, हे ऑइल वापरा केस गळायचे थांबतील, हे प्रॉडक्ट वापरा केसातील डॅन्ड्रफ कमी होईल आणि आपण असे प्रॉडक्ट विकत देखील आणतो, परंतु त्याचा आपल्याला म्हणावा तेवढा काही फायदा होत नाही आणि आपले खूप सारे पैसे त्यामुळे खर्च होतात. तर मी आज तुम्हाला असे काही घरगुती उपाय सांगणार आहे की जे मी स्वतः ट्राय केलेले आहेत आणि त्याचा मला 100% रिझल्ट देखील मिळालेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे समजायला हवं की आपले केस नेमकं कशामुळे गळतात. तर केस गळण्यामागचे खूप सारे कारण असतात, जसं की अति झोप, थायरॉईड, हार्मोनलमध्ये झालेले बदल, व्यवस्थित आहार न घेणं, ताणतणाव, डिप्रेशन, केसामध्ये झालेला कोंडा. चला तर मग ते कोणते उपाय आहेत ते जाणून घेऊया. उपाय नंबर 1, हेअर ऑइलिंग. आपल्या केसांच्या वाढीसाठी आणि केस झपाट्याने वाढण्यासाठी हेअर ऑइलिंग खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला ज्या दिवशी केस धुवायचे आहेत त्याच्या आदल्या दिवशी तेल कोमट करून स्काल्पवर तसेच शेंड्यापर्यंत छान अशी सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायची आहे. मसाज केल्यामुळे काय होतं, आपला रक्तप्रवाह केसामध्ये खूप छान असा होतो आणि त्यामुळे केस कमी गळतात, तसेच केस वाढीसाठी देखील खूप फायदा होतो. आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळेस हेअर ऑइलिंग नक्की करा. हेअर ऑइलिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपले केस सिल्की होतात, शायनी होतात, तसेच खूप मजबूत होतात आणि गळायचे देखील थांबतात. उपाय नंबर 2, जर तुमचे केस खूप जास्त डॅमेज झालेले असतील, फ्रिजी झालेले असतील, तसेच रफ झालेले असतील, केसामध्ये अजिबात जीव नसेल तर तुम्ही ॲलोवेरा मास्क नक्की वापरा. ॲलोवेरा हे आपल्या केसांसाठी तसेच त्वचेसाठी एक वरदानच आहे. हा मास्क मी नेहमी वापरते आणि त्याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. त्यामुळे केस सिल्की, शायनी, मुलायम होतात आणि केस झपाट्याने देखील वाढतात, तसेच केस गळायचे देखील थांबतात. तर प्रत्येकाच्या घरी कमीत कमी एक तरी ॲलोवेराचं झाड असायलाच पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या केसांच्या लांबीनुसार 1 ते 2 कोरफडीचे पाने घ्यायचे आहेत, ते स्वच्छ धुवून त्यामधलं जेल काढून घ्यायचं आहे आणि ते मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे आणि नंतर रुमालाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने ते जेल गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे कोकोनट ऑइल असेल तर व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे जेल केसांच्या स्काल्पपासून ते शेंड्यापर्यंत छान असं मसाज करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही 1 ते 2 तासांनी केस धुवून टाकू शकता किंवा रात्रभर ठेवले तरी चालेल. याचा खूप छान असा रिझल्ट तुम्हाला मिळेल. मी तर नेहमी झोपायच्या अगोदर लावते. हा उपाय तुम्ही केस धुवायच्या आधी 2 तास किंवा केस धुवायच्या आदल्या दिवशी रात्री म्हणजे झोपताना लावू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हेअर वॉश करू शकता. याने खूप छान असा रिझल्ट तुम्हाला नक्की मिळेल. हा हेअर पॅक मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल, कारण याचा मला खूप छान असा रिझल्ट आलेला आहे.
जर तुमचे केस खूपच गळत असतील, खूपच डॅमेज झालेले असतील तर तुम्ही aloevera hair mask आठवड्यातून 2 वेळेस महिनाभर नक्की वापरा. खूप छान असा रिझल्ट तुम्हाला नक्की मिळेल. तर उपाय क्रमांक तिसरा पाहूया, आवळा आणि दही हेअर मास्क. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर दही घ्यायचे आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे आवळा पावडर मिक्स करून घ्यायची आहे आणि छान अशी पेस्ट तयार करायची आहे. हा हेअर मास्क तुम्हाला केसावरती स्काल्पपासून शेंड्यापर्यंत लावून घ्यायचा आहे आणि कमीत कमी 2 तास केसावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही शॅम्पूने हेअर वॉश करू शकता. पहिल्याच वॉशमध्ये तुम्हाला खूप छान असा केसामध्ये फरक बघायला मिळेल आणि हा हेअर मास्क तुम्ही आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी वापरा. याच्याने देखील तुमचे केस गळायचे थांबतील आणि केसावरती छान अशी शाईन येईल आणि केस देखील झपाट्याने वाढतील. टिप नंबर 4, onion juice म्हणजेच कांद्याचा रस. तर तुम्हाला काय करायचं आहे, छोटे छोटे 2-3 कांदे घ्यायचे आहेत लाल कलरचे आणि ते किसून किंवा मिक्सरमध्ये वाटून त्याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे कोकोनट ऑइल मिक्स करून केसांच्या स्काल्पवर तसेच शेंड्यापर्यंत छान अशी मसाज करून घ्यायची आहे आणि तुम्ही 2 तासाने केस धुवू शकता किंवा रात्रभर ठेवले तरी चालेल तुम्हाला जर त्याचा वास सहन होत असेल तर. हे देखील आपले केस कमी गळण्यासाठी आणि केसांची वाढ झपाट्याने होण्यासाठी खूप छान उपयोग होतो या हेअर मास्कचा. टिप नंबर 5, जेव्हा किंवा तुम्ही बाहेर जाल किंवा उन्हामध्ये जाल तेव्हा डोक्यावरती स्कार्फ गुंडाळून नक्की जा, कारण काय होते बाहेर खूप धूळ असते, प्रदूषण असतं, तसेच उन्हामुळे देखील आपले केस खूप डॅमेज होतात. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही बाहेर जाल तेव्हा केसावरती स्कार्फ नक्की बांधून जा, त्यामुळे देखील तुमचे केस गळायचे कमी होतील. टिप नंबर 6, खूप सारे पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्यामुळे काय होतं, आपले शरीर हायड्रेटेड राहते आणि तसेच आपल्या शरीरात रक्तप्रवाह सुरळीत होण्यास खूप मदत होते आणि त्याचा परिणाम आपले केस हेल्दी राहतात, शायनी देखील होतात. आपण आपल्या डेली आयुष्यामध्ये खूप सारं पाणी प्यायलाच हवं. टिप नंबर 7, केस विंचरताना मोठ्या दातांच्या कंगव्याचा वापर करा, कारण याने काय होतं, केसातील गुंता देखील पटकन निघतो आणि केस देखील कमी तुटतात. तसेच केस विंचरताना केसाच्या वरतून केस विंचरायचे नाही, तर केसाच्या शेंड्यापासून म्हणजे खालच्या साईडने केस विंचरायला सुरुवात करायची आहे आणि मग त्यामुळे काय होतं, केसातील गुंता जर असेल तर तो देखील पटकन निघतो आणि आपल्याला केस विंचरायचा देखील कंटाळा येत नाही. आणि हे सर्व उपाय करून देखील तुमचे केस जर खूप गळत असतील तर त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, तो म्हणजे तुमचा आहार. तुमच्या आहारामध्ये खूप सारे प्रोटीन असायलाच हवं, आहार संतुलित असायला हवा, तसेच जेवण देखील वेळेवर घ्यायला हवं. तुमच्या आहारामध्ये पालेभाज्या, कडधान्ये, अंडी यासारखे प्रोटीनयुक्त पदार्थाचा समावेश करा, म्हणजे तुमचे केस गळायचे थांबतील आणि केस झपाट्याने देखील वाढतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.